आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवताय. प्रत्येक आई वडील सतत मुलाबद्दल एक विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा त्रास आपण भोगला, हे सर्व आपल्या मुलांच्या वाटेला येऊ नये. आपले मुलं खूप शिकावीत व त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणून ते बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल तर कापड गिरणी किंवा इतर कुठल्याही ठिकाणी, ग्रामीण भागात असतील तर शेतात राब राब राबतात व त्यांच्या जोडीला आई पण तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण चार पाच घराची धुनी भांडी किंवा शेतात दिवसभर काम करते. जो तो रात्रदिवस काम करून आपल्या मुलांना लहानाचं मोठं करताना दिसतात. ते आपल्या मुलाला शाळेत घालतात, त्याला चांगले शिक्षण मिळावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपले जीवाचं रान करतात. अशातच त्याचं आयुष्य जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात व आपल्या आई वडिलांच्या मेहनतीच्या पैशावर तो मुलगा बूट, नवक नवीन कपडे असे ऐशपेश जीवन जगतो. व बिचारे आईवडील पण तेच स्वप्न पाहतात की आपल्या आपल्याला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाचं जीवन चांगले जायला पाहिजे. मुलं चांगली शिकली पाहिजे व नोकरीला लागली पाहिजे व मुलं पण चांगली शिकतात व नोकरीला पण लागतात. तेव्हा आईवडिलांच्या मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीला फळ आले असं त्यांच्या मनाला वाटतं. आता आपला मुलगा शिकला, नोकरीला लागला, आता त्यांना उत्सुकता असते त्याच्या लग्नाची. मग त्याच्या शिक्षणायोग्य मुलगी पाहून आपल्या मुलाचे ते लग्न करतात. मग आता आईवडिलांना जग जिंकल्यागत वाटतं. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चालत राहतं, परंतु इथं तर खरं आयुष्याची संघर्ष करायची वेळ आता ते म्हातारे झालेल्या आईवडिलावर येते. कारण घरात सुनबाई आल्यावर मग नवीनच नवे दिवस चांग चांगले जातात. मग सुरुवात होते लहान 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 गोष्टीवरून सासू सुनामध्ये भांडण होतात. सुनेला मग ते म्हातारे बिचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आई वडिलांनी मी एवढी मेहनत करून आपल्याला इथंपर्यंत पोचले व आपल्याला कधी दुसऱ्याच्या शेतात कामाला पाठवलं नाही, हे सर्व बायकोच्या प्रेमापोटी हे सर्व क्षणात विसरून आईवडिलांना वृद्धाश्रम वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो. मुलाची बायकोला तर खूप आनंद होतो की म्हातारे म्हातारे वृद्धाश्रमात जाणार म्हणून एखादा किल्ला सर केला असे तिला वाटतं. परंतु त्या आईवडिलांनी रात्रंदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलं असतं, इथंपर्यंत पोहोचलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांच्या वृद्धाश्रमात पाठवण्याचा गोष्टी करतोय. याच विचारावरून त्या म्हाताऱ्या आईवडिलांचं मन काय म्हणत असेल, किती दुःख होत असेल त्यांच्या हृदयातला. तरी ते बिचारे आईवडील वृद्धाश्रमात जायला तयार होतात. खूप जड अंतःकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप खूप दुःख होतं, परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते पण त्यांना मान्य असतं. किती त्यांना राग करतात ते आपल्या मनाचं फक्त आपल्या मुलासाठी, मुलाच्या सुखासाठी आईवडील काही पण करायला तयार होतात. परंतु मुलांना असं करताना जरा पण दुःख होत नसेल का? बायकोच्या प्रेमापोटी तो खूप आंधळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपण आज आईवडिलांसोबत कसं वागतो याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धतीनं असायची. लहान मोठे करून वीस पंचवीस माणसे घरात राहायची. दिवसभर घरातली कामं पुरायची. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावत पावताना दिसत आहे. प्रत्येकजण आता आईवडिलांना वेगळं ठेवून नवरा बायको राजाराणीचा संसार करू पाहत आहे. परंतु हे लक्षात ठेवलं पाहिजे, आप आप आपलं काही अस्तित्व नाही. जे काही आहे ते सर्व आपल्या आईवडिलांच्या कर्तृत्वामुळं आहे आणि आपण ज्यांच्यामुळे आज इथंपर्यंत आहोत त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवून राजाराणीचा संसार कसा करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आईवडिलांच्या उतार वयात आपण आधार बनलं पाहिजे. परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमाची संख्या वाढत चाललेली आहे, कारण की आजच्या परिस्थितीत आईवडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा दिसत नाही. मी असं अजिबात म्हणत नाही की सर्व मुलासारखी असतात, परंतु आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्यांची संख्या पण कमी दिसत नाही आहे. वृद्धाश्रमात जर आपण गेलात तर त्या म्हाताऱ्या आजी बाबांचा तो निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येईल. त्याच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्या केल्यावर कळतं की एका बाबांचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर, तर काहींची मुलं परदेशी नोकरी तास करतात, येत येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महाशय तर त्यांना वृद्धाश्रमात जसे टाकून परदेशात गेले तसे परत भेटायला येत नाहीत. काय म्हणत असेल तो त्या म्हाताऱ्या आईवडिलांचं मन. लहानपणी तेच आईवडील आपलं पोरगं शाळेतून उशिरा घरी आलं नाही म्हणून सर्व गाव पालथं घालायची मुलाला शोधण्यासाठी. एक तास जरी उशीर झाला तर मुलाला घरी येण्यासाठी तरी त्या आईवडिलांचं मन लागत नव्हतं आणि आज पोरगं मोठं झाल्यावर त्या आईवडिलांना डुकूनसुद्धा पाहायला येत नाही. खूप वाईट वाटतं हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आईवडिलांना घरात, पण त्यांना म्हातारपणात त्यांना नीट दिसत नसल्याने रात्री अपरात्री बाथरूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि आणि मुलाला या गोष्टीचा खूप राग येतो. रात्री उठायची कटकट नको म्हणून ते मुलं त्या म्हाताऱ्या आईला आईवडिलांना रात्री पोटभर जेवणसुद्धा देत नाही, कारण त्यांना रात्री त्रास नको म्हणून. खरंच खूप दुःख होतं हे सर्व पाहिल्यावर. चार पाच दिवसापूर्वी एका वर्तमानपत्राला बातमी वाचली होती की एका सोसायटीमध्ये आजी वारली होती व तिचा मुलगा मुलगी परदेशात नोकरी करतात. त्यांना जेव्हा आजी राहत होत्या त्या ठिकाणच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी त्या मुलाशी संपर्क केला संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे.